हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ, शुभ रविवार. तर आज आहे संडे. तर खूप दिवस झाले मी केसांना मेहंदी नव्हती झाली. केस खूप रफ झाली होती आणि खूप अशी म्हणजे तुटत होती. तर म्हणून मी आज ठरवलं मेहंदी लावायची. तर कोणती लावते ती तुम्हाला सांगणार आहे. माझी मेहंदी ही आहे, पाहू शकता, हिनाची आहे, नॅचरल शाईन मेहंदी. तर ही मेहंदी मी लावत असते, खूप छान आहे आणि ही हिमालयाची आहे, त्याच्यामुळे खूपच छान आहे. हे बघा, याच्यामध्ये सगळं आहे, पाहू शकता, सगळं आहे, सगळं तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये काहीही ॲड करावं लागत नाही. 120 ग्रॅम भेटती, ते पण तुम्हाला भेटती फक्त आणि फक्त 70 रुपयाला भेटती. तर ही मी लावते मेहंदी, ही छान आहे आणि केस छान होतात. तर इथं मी बघा लोखंडाची कढई घेतलेली आहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये ना खरंच मेहंदी भिजवली ना खूप छान होते. तर आता याच्यामध्ये मी फक्त आहे ना चायपत्तीचं पाणी, चायपत्ती, लवंग आणि कढीपत्ता, थोडंसं मेथी आणि असं सगळं मी टाकणार आहे. उकळून त्याचं पाणी त्याच्यात भिजवणार आहे. तर आता बघा, मी पाणी घेतलं एक ग्लास भरून, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी चाय पावडर आणि 4 लवंग टाकलेले आहे. तर मी याच्यामध्ये आता थोडंसं ना मेथी दाणेसुद्धा ॲड करणार आहे आणि छान असं एक 10 मिनटं पाणी उकळून देणार आहे. त्याने काय होतं, ते पाणी जे आहे म्हणजे तसं पण ना कढीपत्ता हे वगैरे ना खूप केसांसाठी खरंच खूप भारी आहे आणि त्याच्यापासून खूप सारे फायदे होतात. कढीपत्ता पण टाकायचा आहे, कढीपत्ता तुम्ही भरपूर टाकू शकता. तर कढीपत्ता आहे ना, मी असं पण मी केस धुताना कढीपत्ता आणि मेथीचे दाणे आणि अजून तांदूळ, आपलं भाताचे तांदूळ, असं मी केस धुवायला त्याचंच पाणी करते आणि मग त्यानेच मी ना केस धुत असते. तर आता याला छान अशी उकळी येऊन द्यायची बारीक एक 10 मिनटं. त्याच्यानंतर याच्यात थंड झाल्यावरती ही जी मेहंदी आहे आपण याच्यामध्ये ती भिजवणार आहे. बघायचं कलर आणि खूप छान आहे, नॅचरल मेहंदी. तर इथं बघा, या काचेच्या बॉटलमध्ये तुम्हाला दिसत असेल हे तेल, ते सुद्धा आयुर्वेदिक तेल आहे जे मी की घरीच बनवते. तर मी ही लावते. तर इथं बघा, पाहू शकता, मी माझ्या मुलीला सुद्धा हेच तेल यूज करते जे आयुर्वेदिक मी घरच्या घरी बनवते. आता बघा तेल लावलेलं आहे मस्तपैकी, पाहू शकता. केसांची ग्रोथ एवढी छान होते ना, त्याने केस वगैरे गळत नाही. मुळांना तेल लावलं ना ॲक्च्युली जसं आपल्याला काहीतरी कॅल्शियम पाहिजे असतं शरीराला, तसंच आपल्या केसांना सुद्धा काहीतरी कॅल्शियम पाहिजे असतं, म्हणून ते तेल मेन असतं. तर इथं पाहू शकता आपलं पाणी जे आहे छान असं गरम झालेलं आहे मस्तपैकी असं. आता याला पूर्ण थंड झाल्याशिवाय मेहंदी भिजवायची नाही, गरम गरम पाणी नाही ओतायचं कधी. तर आता हे उकळी आलेली आहे, याला चांगलं गरम झालं आहे आणि त्याला थोडे 10 मिनटं ना जी त्याच्यातली मेथी आहे ना ती छान अशी शिजली पाहिजे थोडीशी, म्हणजे त्याच्यातलं जे काही अर्क आहे तो त्याच्या पाण्यात उतरला पाहिजे. तसंही याच्यामध्ये सगळं आहे जर तुम्ही बघितलं तरी पण हे जे आहे ना त्याने अजून छान असा रिझल्ट येतो. तर मी ही मेहंदी लावत असते आणि याची पण लावत असते.
दुसरी ती आहे ती ती पण लावत असते. तर आता याला एक अजून 5 मिनटं करून देऊ आणि मग गॅस बंद करू. आणि भिजवताना तुम्हाला दाखवलंच मी, ह्याच पाण्याने भिजवायची, बाकी कोणतं पाणी यूज नाही करायचं. आणि रात्रभर भिजले का मग उद्या सकाळी मेहंदी लावायची. पाणी जे आहे मी याच्यामध्ये टाकून घेतले आणि थोडंसं मिक्स करून घेतलेले. तर आपल्याला आता आहे ना थोडंसं पाणी अजून लागणार आहे, कारण का पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेऊ. तर आता पाहू शकता तुम्ही अशी छान मेहंदी, अशी छान त्याच्यात गुठळ्या वगैरे सगळं फुटलं पाहिजे असं मेहंदी खलून घ्यायची, म्हणजे रात्रभर छान दिसते ती. आता याला आपण आता झाकून ठेवून देऊया. आता हे सगळं झालेलं आहे. आता सकाळी याचा कलर बघा तुम्ही कसा येतोय आणि लावल्यावरती पण तुम्हाला दाखवते मी याचा कलर कसा येतोय. मेहंदी अशी छान बघा झाकून ठेवलेली आहे.
तर इथं पाहू शकता तुम्ही सकाळी मेहंदी रात्रभर भिजल्यावरती कशी झालेली आहे. तर हा जो कढईचा ह्या जो काळेपणा आहे साईडचा, तर हा ॲल्युमिनियमचा आहे, त्याच्यामुळेच आपल्या केसांना छान असं शाईन आणि हे भेटतं. तर तुम्ही हे भिजलेल्या मेहंदीमध्ये सकाळी तुम्ही अंडंसुद्धा टाकू शकता. अंडं म्हणजे आतमधला जो येल्लो बिल असतो तो नाही टाकायचा, व्हाईट असतं ते टाकायचं, जेणेकरून आपल्या केसांना शाईन आणि मजबूती भेटते अंड्याने. तुम्ही याच्यामध्ये ॲलोवेरा जेलसुद्धा ॲड करू शकता, विटॅमिन्स ईची जी कॅप्सूल असते तीसुद्धा हे करू शकता. तर पाहू शकता तुम्ही मेहंदी माझी लावून झालेली आहे. तर आता तुम्हाला मी त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे आणि कशी झाल्यात केस ते तुम्हाला मी दाखवते. चला तर मग. तर आता इथं तुम्ही पाहू शकता माझे केस किती शायनिंग आणि सिल्की, आणि पहिलीवाली केस म्हणजे एकदम रफ झाली होती. तर पाहू शकता केस किती चमकतात आणि शायनिंग सिल्की झालेले आहेत. तर तुम्ही कोणती मेहंदी लावतात ते पण मला कमेंट्स करून नक्की.